नमस्कार. अक्षरधूनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाठीमागे आपण बालमन आणि त्याचे भ्रम याचे काही भाग ऐकले. पुढे त्यासंबंधीचे आणखी भाग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आजपासून आपण सुरू करत आहोत हितगुज. आपले जीवन म्हणजे एक पुस्तकच आहे. कुणीतरी ते जिव्हाळ्यानं वाचावं, त्यातला भावार्थ समजून घ्यावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. असा जिव्हाळ्याचा वाचक न भेटला तर बऱ्याच वेळा आपण स्वतःच त्यातली काही पानं उघडून समोर मांडतो. हितगुज हे अशाच पानांचं लेखन स्वरूप आहे. बऱ्याच सरकारी योजनांपैकी एक योजना म्हणजे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन. हे ऑपरेशन करण्यासाठी खेड्यापाड्यातून आलेली 10-15 लोकं एकत्र जमलेली आहेत. त्यांनी एकमेकांशी मारलेल्या गप्पा आपण प्रस्तुत कथेत ऐकणार आहोत. सुरू करू. फेब्रुवारी महिना, वेळ सकाळी 7 वाजताची. एका दुधाच्या छोट्या टेम्पोनं करकचून ब्रेक दाबला. त्यातून एक काष्टाधारी आजीबाई उतरत होत्या. त्यांच्याकडे बघून गड उतरणाऱ्या हिरकणीची आठवण झाली. खाली उतरल्याबरोबर अगोदर त्यांनी डोक्यावरचा पदर नीट केला. नंतर टेम्पोमधल्या माणसाच्या हातातून आपली पिशवी घेत म्हणाल्या, जाती र बाळबाला सांग तेवढं, फार्मा भरला होता तिथं सोडलं म्हणावं. टेम्पो निघून गेला. आजीबाई पुटपुटत होत्या, बाळबा काळजी करल, आई नीट पोचली का नाही म्हणल. तिथंच असलेल्या चहावाल्याला विचारलं, होय व, ती डोळ्याच्या ऑपरेशनला माणसं घेऊन जाते ती गाडी गेली नाही ना? चहावाला वगराळ्यानं चहा खालीवर करत म्हणाला, आव मावशी, 9 वाजता हलती गाडी, आत्ताशी 7:30 वाजल्या त्या. आजीबाई 2 पावलं पुढे येत, आव मागच्या बारीला 9 वाजाय हिथं पोचली तर गाडी निघून गेली होती, म्हणून म्हणलं लवकर जावावं, तर जाऊन बसलेलं काय वाईट. आजीबाईंचं पोथीपुराण ऐकणं चहावाल्याच्या जीवावर आलं होतं बहुतेक. शिवाय त्याच्यासमोर गिरायकांची गर्दी पण वाढत होती. त्यानं चष्म्याच्या दुकानाकडं हात करत सांगितलं, दुकानापुढं जाऊन बसा, नाहीतर आज पण चुकायची गाडी. चष्म्याच्या दुकानापुढं जेमतेम 15-20 माणसं बसतील एवढीच अरुंद बोळ होती. आजीबाई दुकानापुढं बसल्या. तिथं अगोदरच 50च्या आसपासचा एक इसम खाली मान घालून वृत्तपत्र वाचत होता. त्या इसमाकडे साशंकपणे बघत आजीबाईंनी आपली पिशवी पोटाशी धरून ठेवली. थोड्या वेळानं काखेत पर्स अडकवलेली एक तरुणी, तिच्या पाठोपाठ 60-65 वर्षाच्या 2 महिला आल्या.
आजीबाईंना जीव भांड्यात पडल्यासारखा वाटलं. हळूहळू माणसं वाढू लागली. अपुऱ्या जागेमुळं सर्वजण एकमेकांच्या जवळजवळ बसले होते. त्या पर्सवाल्या तरुणीला आजीबाई म्हणाल्या, तुला पण मोतीबिंदू झालाय वय? यावर हसत ती तरुणी म्हणाली, नाही नाही, ही माझी आई आणि ती मावशी, या दोघींना झालाय मोतीबिंदू. मी त्यांच्यासोबत आले. समोर दोन पायावर बसलेल्या आजीबाई त्याच स्थितीत दोन पावलं पुढं आल्या आणि कपाळावर हात टेकून त्या तरुणीला निरखून बघत म्हणाल्या, मजी पुण्या पावतर संगटच येणार हाय वय तू? ती तरुणी हो म्हणताच आजीबाई म्हणाल्या, फोन असेल की तुझ्याकडं? तिथं पोचल्यावर आमच्या पोराला फोन लाव तेवढा बरं का, नंबर आणलाय चिठ्ठीवर लिहून म्या. इतक्यात काठी टेकत टेकत एक आजोबा आले. त्यांच्या आजीबाईंना आपली पिशवी सावरत त्यांच्या दंडाला धरलं होतं. सर्वांनी थोडं थोडं सरकून त्या दोघांना जागा करून दिली. हळूहळू सर्वजण गप्पा मारण्यात दंगून गेली. तो वृत्तपत्र वाचणारा इसम पण ऑपरेशनसाठीच आला होता. तोही यांच्यात सामील झाला. एकमेकांचं नाव गाव विचारता विचारता ओळखी निघू लागल्या. एक जणी दुसरीला, गाव कोणचं हो तुमचं? पिराची वाडी. लेक काय करतात? एकच हाय लोक, तलाठी हाय. अगो बया, सरकारी नोकरदार हाय की, मग खाजगीतच करायचं होतं की ऑपरेशन? अव खाजगीतच करायचं होतं, पण आमचा पोरगा म्हणला खाजगी दवाखान्यात फसावते ती, एकदा ऑपरेशन केलं की 4-6 महिन्यात पुन्हा पडदा येतो या डोळ्याला. इथं पण चांगलं ऑपरेशन करायसाठी फार्म्याबरोबर 3000 दिला ते की आमच्या लेकानं. एक जणी मध्येच म्हणाली, फार्मा कुठं भरला तुम्ही? आमच्या गावात डोळ्याचं डॉक्टर आलं होतं, त्यांच्यापाशीच फार्मा भरला. फार्मा भरल्याला मस्त महिना झाला, पण मागच्या आठवड्यात फोन आला होता की अमक्या तमक्या वारी हिथं या म्हणून. त्या आजी आजोबांच्या जोडीला कुणीतरी विचारलं, तुमचं काय दोघांचं पण ऑपरेशन करायचंय वे? त्यावर आजीबाई म्हणाल्या, दोघांचं करायला सांगितलंय, पण आधी त्यांचं करायचंय. दोघांनी एकदम आदू होऊन कसं चालायचं? पोरं बाळ असतील की? होय, दोन लेक आहेत, पण दोघं नोकरीला, एक मुंबईला आणि एक नागपुरात आहे. सुन त्यांच्या संगच आहे त्या. आजीबाईंनी बोलता बोलता उसंत घेतली आणि पुन्हा बोलू लागल्या, धाकटा म्हणला होता थांब मी उन्हाळ्यात आल्यावर करू ऑपरेशन, पण त्यासनी पारच दिसायचं कमी आलं. एका डोळ्याचं आत्ता केलं तर उन्हाळ्यात दुसऱ्याचं करायला येईल. बोलता बोलता आजीबाईंनी पिशवीतून शाल काढली आणि आजोबांना देत म्हणाल्या, शाल घ्या अंगावर, दिवस उगवल तसं लईच गार लागायला लागलंय.
एव्हाना त्या दोन पायांवर बसलेल्या मावशी अवघडल्या होत्या बहुतेक. त्यांनी पायातील चपला काढल्या आणि चपलांवर टेकून बसल्या. कुणीतरी विषय काढला, दुखतो का व ऑपरेशन केल्यावर? कुणी म्हणालं, ऑपरेशन असते, दुखायचं एवढं तेवढं. तर कुणी म्हणालं, एकदा भूल दिल्यावर काय कळायचंय. त्यातच एक स्त्री पात्र होतं, 45 वयाच्या आसपासचं. ज्यांना सगळ्यातलं सगळं कळतं ना त्यापैकी हे एक. त्या स्टेजवर उभं राहून भाषण दिल्यासारखं बोलू लागल्या. 10-15 स्त्रिया, त्यात पुरुष 4-5च होते. त्यांनी आपली ऐकण्याची भूमिका स्वीकारलेली. हां, तर भाषणवाल्या ताई बोलू लागल्या, डोळ्याचं ऑपरेशन म्हणजे काय सोपा खेळ वाटलाय वय तुम्हाला? सरळ डोळ्यालाच भुलीचं इंजेक्शन देते ती. डॉक्टर आपल्याला बोलून बोलून भूल चढली का ती बघते ती. एखादी मिसरी फिसरी घासणारी बाई असली ना तर तिला एका इंजेक्शनानं काय भूल चढत नाही, तसल्याला 2 इंजेक्शनं द्यावी लागते ती. एक मावशीबाई उन्हाच्या तिरपीला मिसरीच घासत बसल्या होत्या. या ताईंचं बोलणं ऐकून त्यांची विचारचक्र आणि मिसरी घासण्याची क्रिया या दोन्हीतला संपर्कच तुटला बहुतेक. त्या कितीतरी वेळ एकाच बाजूच्या दातांवर बोट फिरवत होत्या. ताई पुढं म्हणाल्या, एकदा का भूल चढली की पटदिशी डोळा बाहेर काढते ती, खळाखळा धुत्या ती, आणि तो बुबुळावरचा पांढरा पडदा असतो का नाही तो चिमट्यानं ओढून काढते ती, मग डोळा हाय तसा बसवून टाकते ती. कुणीतरी मध्येच म्हणालं, लेन्श बसवते ती ना. ताईंनी जरा चाचपडल्यासारखं केलं आणि म्हणाल्या, बसवत असत्याली, पण प्रत्येकालाच लेन्श बसवायला एवढी लेन्श आणायची कुठनं? आपण काय एवढीच माणसं आहे वे? प्रत्येक गावातनं कितीतरी माणसं येत असतात ती तिथं ऑपरेशनाला. एका मावशींना वाटलं हे भाषण थांबवलं पाहिजे. त्यामध्येच म्हणाल्या, सांच्याला 6 वाजेपर्यंत येतोय का आपण? त्या मावशीबाईंकडं आश्चर्यानं बघत एक जणी म्हणाली, अगो बया, तुम्हाला माहिती नाही वे? अव आजचा उद्याचा मुक्काम पडून सुकीरवारी माघारी यायचोय आपण. अरे देवा, मला नाही किंवा माहिती, घरी कुणीच काय म्हणलं नाही. पांघुरणं नाही ती नाही, पण भाकरीसुद्धा एकाच टायमाची आणली आम्ही. पुढे ती पर्सवाली तरुणी म्हणाली, अहो मावशी, काही काळजी करू नका, तिथं राहण्याची जेवणाची सोय आहे. पैसे लागत असतील की त्याला? नाही नाही, मोफत आहे सगळं.
आणखी एक मावशीबाई, होय मग आंघोळीची पण सोय असेल की तिथं? कडक पाण्याची आंघोळ केली नाही तर माझं बाया कंबारटं दुखतं. एक जणी पुढाकार घेत म्हणाली, अव मस्त सगळी सोय असतीया तिथं, झोपायला सुद्धा खाट गादी असतीया. आमच्या भाऊजाईचं ऑपरेशन झालं होतं की तेव्हा ती सांगत होती. एवढा वेळ एक काळी सावळी 40-45ची स्त्री अलिप्तच बसली होती. पण जसं का तिनं हे संभाषण ऐकलं तिचा सावळा रंग उजळून आला. पुढं सरकत ती म्हणाली, होय खरंच 2 दिवसाचा मुक्काम आहे वय? मला नव्हतं बाया माहीत. बरं झालं बाया, नसं नका कापडं नसली तर अंगावली तरी आहे ती की, तेवढंच 2 दिवस सुख लागल बाया जीवाला. घरी नुसता उठल्यापासून झोपूस तर हाताला हात नसतोया. सगळ्या जणी तिच्याकडं असं बघत होत्या जणू यांचे शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडत होते. ती सावळी मूर्ती पुढे म्हणाली, आव सांच्याला पाठ टेकूस्तवर मेलेल्या मड्यागत झोप लागतीया. पाटाला डोळा उघडता उघडना, उठलं की हात चालू. रानातलं घरातलं गुरांचं एक काम हाय वय, आता चट करतेली 2 दिवस. वयामानानुसार किंवा इतर काही कारणांमुळे कुणाचे विचार कसं वळण घेतील काही सांगता येत नाही. अशाच एक 70 पारच्या आजीबाई सगळ्यांचं बोलणं कान देऊन ऐकत होत्या. सगळेजण जरा शांत बसलेत असं बघून म्हणाल्या, होय हो, म्या एक ऐकलंय ते खरं आहे का हो? काय? नव्ह, ती भूल दिल्यावर किडनी फिडनी काढून घेते ती वाटतं. यावर काही जण हसले तर काही जण गंभीर झाले. तो वृत्तपत्रवाला इसम वृत्तपत्राची सुरळी करून स्वतःच्याच हातावर छडीसारखी मारत म्हणाला, तसं असतंय व्हय मावशी, किडन्या काढून घेतल्यावर खडी फोडायला जायला लागेल की त्या डॉक्टरासनी. आणि डोळा कुठं, किडनी कुठं, आणि काढलीच किडनी तर पोटाला टाकं दिसतलंच की आपल्याला. दुसऱ्या मावशीबाई, टाकं दिसलं तरी आपली किडनी काही माघारी देतेली होय? वातावरण जरा गंभीर झालं. एका आजीबाईंनी डोळ्याला पदर लावला. ती पर्सवाली तरुणी सहसा त्यांच्या गप्पांमध्ये भाग घेत नव्हती. तिला वाटलं आजी या किडनी प्रकरणाला घाबरल्या वाटतं. त्यांना समजावत ती तरुणी म्हणाली, अहो मावशी घाबरू नका, किडनी वगैरे काही काढून घेत नाहीत. तुम्हाला भूल दिली तर मी आहेच की शुद्धीत, लक्ष ठेवीन मी. माझी आई मावशी तशाच तुम्ही. या सगळ्या पेशंटपैकी 3-4 जणांच्याच सोबत घरचं कुणीतरी आलेलं, बाकी सगळे एक एकटेच होते. त्या तरुणीचं बोलणं ऐकून एक जणी म्हणाली, तुझ्यासारखी लेक पाहिजे बाया पोटाला.
त्या डोळे टिपणाऱ्या आजीच्या चेहऱ्यावर समाधान होतं. होय ग तायडे, माझ्या लेकीसारखीच आहे तू. पण मला किडनीसाठी नाही बाया वाईट वाटत. आपलं काय झालं गेलं आता, कुणी जगला तर जगू बिचारा आपल्या किडनीवर. अगं आमची बांडी गय, मी दिसली नाही की नुसती हांबरत राहते. वैरण खात नाही का पाणी पेत नाही. नेमकी आज उद्या यायला झाली आणि इकडं 2 दिवसाचा मुक्काम पडला. कसं व्हायचं आता पांडुरंगाला ठावं. इतक्यात एक पोरसवदा तरुण आला आणि गाडी 1 तास उशिरा असल्याचं त्यानं सांगितलं. सकाळी दुधाच्या टेम्पोतून उतरलेल्या मावशींचा चांगलाच पारा चढला. तावा तावात म्हणाल्या, बया ह्यांना त्या फार्म्यावर लिहून द्यायला काय झालं होतं गाडी किती वाजता यायची ती. मागच्या बारीला आली तर गाडी निघून गेली होती आणि आज ही असलं. घाईघाईनं आली घरनं, आता भुकानं पोटात आग पडली या. त्यांच्या प्रत्येक बारीक हालचालीबरोबर नाकातली मोत्यांची नथ लुटू लुटू हालत होती. भूक तर सगळ्यांनाच लागलेली. समोर जाऊन चहा आणि वडापाव घेऊ असा निर्णय झाला. कुणीतरी मोठ्यानं सूचना दिली, एकमेकाला सोडून कुठं जाऊ नका र, चुकचा बिकचाल. समोरच असलेल्या गाड्यावरून सर्वांनी चहा वडापाव घेतला. सर्वांसाठी खुर्च्या उपलब्ध नसल्यामुळे कुणी उभं राहिलं तर कुणी दोन पायांवर खाली बसलं. त्या सावळ्याशा मावशी म्हणाल्या, काय चवदार लागतोय बाया वडापाव. आमच्या घरची तपून येते ती खाऊन, आणि घरी आणा म्हणलं तर 6-6 महिने आणत नाही ती. त्यांच्याकडे बघणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या चेहऱ्यावरचं सुख स्पष्ट दिसत होतं. हिरव्या साडीवाल्या मावशी आपल्यापेक्षा जरा जास्त वय असणाऱ्या आजीबाईंना म्हणाल्या, गोळी बिळी चालू आहे का बीपीची, साखरेची? आजीबाई, नाही बाया, मध्ये एकदा ताप आला म्हणून रगात तपासलं तर डॉक्टर म्हणला सगळ्यांपेक्षा शुद्ध रक्त आहे तुमचं. हिरी बारवाची कामं केली पहिली, मला काय होत नाही, ह्या डोळ्याने तेवढं घायला आणलंय बघा. अशाच एक मावशीबाई दुसरीला जरा दबक्या आवाजात, अहो ही गुंठण झुबं कशाला घातल्या तर शहरच्या वस्तीला कुणाचं काय सांगायचं बाया. दुसऱ्या मावशीबाई, अहो घालावं तरी कधी, सक्रातीला आणि कुठं लग्ना यावाला एका दिवस घालायचं, मग पडतंय वर्ष वर्ष डब्यात. रोज घालावं तर रानामाळात काम करताना पडलं बिडलं म्हणजे काय करावं, म्हणून घातलं. एकदा मेलं की गेलं, काय संगट द्यायची ती वेळ आपल्या, नुसतं कष्ट करण्यात जलम चालला.
गप्पांचा रंग काही उतरायचं नाव घेत नव्हता. एक दोघींनी तर मिश्री घासण्याचं आपलं परम कर्तव्य चालू केलं होतं. तो मघाचाच मुलगा पुन्हा आला. विचारलं, कुणी इकडं तिकडं गेलं नाही ना? गाडी आली आहे. शाळा सुटल्यानंतर लहान मुलांची कशी लगबग उडते, अगदी तशीच इथं उडाली. त्या मिश्री घासणाऱ्या दोघींनी तर निमी अर्धी मिश्री तशीच टाकून दिली आणि पटापट चुळा भरल्या. सगळेजण आपापल्या पिशव्या घेऊन सज्ज झाले. यापैकी बऱ्याच जणांसाठी ऑपरेशनला जाणं हे एखाद्या सहलीला जाण्यापेक्षा कमी नव्हतं. त्या मुलानं हातातील यादीप्रमाणे एक एक जणाचं नाव घेऊन गाडीत बसायला सांगितलं. कुणी कुणी तर त्या चहावाल्याला घरातल्या माणसासारखा जिव्हाळ्यानं निरोप दिला. गाडी चालू झाली तसं कुणीतरी मोठ्यानं म्हणालं, बोला पुंडलिक वरदा हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. आणि अतिशय उत्साहपूर्ण आवाजात आवाज आला, जय. हे हितगुज तुम्ही ऐकून घेतलं त्यासाठी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.